नमस्कार शेतकरी बंधूंनो, गेल्या अनेक वर्षापासून शेतातील पोटहिस्स्याच्या मोजणीच्या संदर्भातील तसेच नकाशा संदर्भातील मागणी होती. ही बाब शेतकऱ्यांसाठी तसेच सरकारसाठी अडचणीची होती आणि याच्यासाठी महाराष्ट्र शासनाने GR निर्गमित केलेला आहे. यामध्ये आपण जाणून घेऊया सरकार कशाप्रकारे पोटहिस्स्याची मोजणी करणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना कसा आणि काय फायदा होणार आहे, त्याचप्रमाणे सरकारसाठी समिती आणि शेतकऱ्यांसाठी समिती यांचे कार्य कसे असणार आहेत. ग्रामीण भागातील शेत जमिनीच्या पोटहिस्स्यांची मोजणी करून नकाशे व सातबारा अधिकार अभिलेख अद्ययावत करण्याबाबत हा GR निघाला आहे 27 जानेवारी 2026ला. आपण शासन निर्णय बघूया. महाराष्ट्र राज्यात प्रथम भूमापन व जमाबंदीची कार्यवाही सन 1890 ते 1930 या दरम्यान झालेली आहे. प्रथम भूमापन व जमाबंदीच्या वेळी अस्तित्वात असलेल्या धारकांच्या शेतजमिनीचे नकाशे, अधिकार अभिलेख व जमिनीची प्रतवारी तसेच जमिनीची आकारणी निश्चित करण्यात आलेली आहे. मूळ जमाबंदीच्या वेळी राज्यात एकूण 50,21,213 भूभाग नकाशे व तेवढेच सातबारा अधिकार अभिलेख तयार करण्यात आलेले होते. जमीन एकत्रीकरण योजनेच्या दरम्यान मूळ जमाबंदीच्या वेळी तयार करण्यात आलेल्या अधिकार अभिलेखात नव्याने तयार झालेले पोटहिस्सा धारकांच्या जमिनीचा पोटहिस्स्याची मोजणी करून नकाशे अद्ययावत करण्यात आलेले आहेत. त्या अनुषंगाने एकत्रीकरण योजनेमध्ये राज्यात एकूण 1,40,78,965 एवढे भूभाग तयार झाले असून तेवढे सातबारा अधिकार अभिलेख तयार व अद्ययावत करण्यात आलेले आहेत. राज्यात सन 1992पासून माहे डिसेंबर 2024पर्यंत खरेदी हक्काने, वारस वाटणीने, हक्कसोड पत्राने किंवा हस्तांतरण या कारणामुळे नव्याने सातबारा अधिकार अभिलेख तयार झालेल्या पोटहिस्स्याची संख्या 2,12,76,499 एवढी आहेत. सातबारा अधिकार अभिलेखात तयार झालेले सर्व पोटहिस्स्यांची मोजणी होत नसल्यामुळे नकाशे व सातबारा अधिकार अभिलेखात मिळत नसून त्यामुळे विविध केंद्र व राज्य शासकीय योजना राबविताना अडचणी निर्माण होत आहे. तसेच केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार सर्व भूभागांचे मोजणी करून नकाशा व अधिकार अभिलेख यांचे संलग्नीकरण करून प्रत्येक भूभागास भू आधार क्रमांक म्हणजे ULPIN, Unique Land Parcel Identification Number तयार करायचा आहे. त्याद्वारे कृषीविषयक योजना तसेच शेतकऱ्यांना वित्तपुरवठा करण्यासंबंधी योजना व पीक सर्वेक्षण इत्यादी योजना यशस्वीरित्या कार्यान्वित करण्यासाठी ग्रामीण भागातील शेतजमिनींच्या भूभागांचे धारक खातानिहाय पोटहिस्स्यांची मोजणी करून पोटहिस्सा भूभागांची सीमा व क्षेत्र निश्चित करून त्याद्वारे अधिकार अभिलेख व नकाशे तंतोतंत मेळात ठेवणे आवश्यक आहे. पोटहिस्सा मोजणीचा पथदर्शी प्रकल्प जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून सुरू करण्यात येत आहे. राज्यातील सर्वे नंबर, गट नंबरमध्ये तयार झालेल्या पोटहिस्स्यांची मोजणी करण्यात येईल. अधिकार अभिलेख, सातबारा व नकाशा अद्ययावत करून मेळात आणणे.
प्रत्येक भूभागास भूधारक क्रमांक UL pin देणे. प्रकल्पाचे फायदे काय होईल? सातबारा अनुसार धारकनिहाय स्वतंत्र पोटहिस्सा भूभाग नकाशे उपलब्ध होतील. धारकांचे क्षेत्र व हद्दीविषयी वाद कमी होण्यास मदत होईल. अधिकार अभिलेख, सातबारा व त्यांचे नकाशे तंतोतंत मिळणे शक्य होईल. भूभाग नकाशे व अधिकार अभिलेख यांचे संलग्नीकरण करता येईल. शेतकरी, विविध बँका व पीक विमा कंपनी नुकसान भरपाई निश्चित करण्यासाठी अद्ययावत डाटाबेस उपलब्ध होईल. खरेदीपूर्व मोजणी प्रक्रियेची कार्यवाही करण्यासाठी अचूक डिजिटल डेटाबेस तयार होईल. आता यासाठी कुठकुठल्या समित्या तयार केल्या आहे आणि त्या कशा काम करतील, त्यांचे काम काय राहील ते बघूया. पोटहिस्सा मोजणीच्या पथदर्शी प्रकल्पाच्या राज्यस्तरीय संनियंत्रणासाठी अप्पर मुख्य सचिव महसूल यांच्या अध्यक्षतेखाली खालील समिती गठीत केल्या गेलेली आहे. ही कशासाठी समिती आहे? पोटहिस्सा मोजणीचे पथदर्शी प्रकल्पासाठी राज्यस्तरीय समिती आहे. यामध्ये अप्पर मुख्य सचिव महसूल, महसूल व वन विभाग मंत्रालय मुंबई हे अध्यक्ष राहतील. जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे हे सदस्य राहतील. सर्व विभागीय आयुक्त हे सदस्य राहतील. संचालक नगररचना पुणे हे सदस्य राहतील. तसेच संचालक भारतीय सर्वेक्षण संस्था महाराष्ट्र आणि गोवा GDC Pune हे सदस्य राहतील. संचालक महाराष्ट्र सदन संवेदन उपयोजना केंद्र पुणे हे सदस्य राहतील. सहसचिव, उपसचिव भूमापन महसूल विभाग हे सदस्य सचिव राहतील. यांच्या वर्षातून कमीत कमीत कमी 4 बैठका होणार आहेत आणि यांचं कार्यकाळ राहणार आहे नव्याने झालेल्या पोटहिस्सा मोजणी कार्यक्रमाचे समन्वय आणि नियंत्रण करणे, आवश्यकतेनुसार बैठका आयोजित करून प्रगतीचा आढावा घेऊन त्यावर मार्गदर्शन करणे, कार्यक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी आवश्यकतेनुसार प्रशासकीय मान्यता प्रदान करणे. आता दुसरं जी समिती तयार करण्यात आली आहे ती म्हणजे पोटहिस्सा मोजणी प्रकल्पाच्या कार्यकारी मंडळाची रचना. हे या समितीमध्ये कोण कोण राहील? जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे हे अध्यक्ष राहतील. सर्व विभागीय आयुक्त हे सदस्य राहतील. संचालक नगररचना पुणे हे सदस्य राहतील. संचालक भारतीय सर्वेक्षण संस्था महाराष्ट्र आणि गोवा GDC Pune हे सदस्य राहतील. संचालक महाराष्ट्र सुदूर संवेदन उपयोजना केंद्र पुणे, उपसंचालक भूमी अभिलेख संलग्न जमाबंदी आयुक्त पुणे, उपसंचालक भूमी अभिलेख भूमापन संलग्न जमाबंदी पुणे हे सदस्य राहतील. यांच्या महिन्यातून किमान कमीत कमी एक बैठक झाली पाहिजे आणि त्यांचे कार्य काय असतील? पोटहिस्सा मोजणी प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी निश्चित केलेली उद्दिष्टे पूर्ण करणे. कार्यकारी मंडळास पोटहिस्सा मोजणी प्रकल्पाचे प्रशासकीय अधिकार असतील. पोटहिस्सा मोजणी प्रकल्पाच्या अंमलबजावणीसाठी जमाबंदी आयुक्त कार्यालयात राज्यस्तरीय प्रकल्प व्यवस्थापन कक्ष स्थापन करणे. अशा प्रकारे या समितीचे हे काम राहतील. आता ज्या मुख्य दोन समित्या आहेत जे आपल्या शेतकऱ्यांच्या कामात येऊ शकतात आणि आपण तिथे आपला आपला पॉईंट ठेवू शकतो अशा त्या दोन समित्या म्हणजे जिल्हास्तर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली खालीलप्रमाणे जिल्हास्तरीय अंमलबजावणी समिती असेल. त्याचे अध्यक्ष कोण आहे? जिल्हाधिकारी. जिल्हा पोलीस अधीक्षक हे सदस्य राहतील. उपसंचालक भूमी अभिलेख हे सदस्य राहतील. जिल्हा अधीक्षक हे सदस्य सचिव राहतील. उपअधीक्षक भूमी अभिलेख सदस्य राहतील. जिल्हा माहिती अधिकारी सदस्य राहतील. यांच्या दर महिन्याला कमीत कमी दोन बैठका होणार आहेत आणि यांचे कार्य काय असतील ते बघूया आपण. कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरीय सर्व प्रशासकीय विभाग, भूमी अभिलेख विभाग व खाजगी सर्वेक्षण संस्था यांच्यामध्ये समन्वय ठेवणे. जिल्ह्यासाठी निश्चित केलेली उद्दिष्टे पूर्ण करणे. सदर कार्यक्रमाच्या प्रचार प्रसिद्धीसाठी आवश्यक कार्यवाही करणे. कार्यक्रमाच्या अंमलबजावणीवेळी उद्भवणाऱ्या अडचणींचे निरसन करून मार्गदर्शन करणे. कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीच्या दृष्टीने क्षमता बांधणीसाठी प्रशिक्षण वर्ग आयोजित करणे व त्यासाठी आवश्यक सुविधा उपलब्ध करणे. आता मेन जे आहे आपलं शेतकऱ्यांसाठी फायद्याची, तालुका स्तरावरील उपविभागीय अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तालुकास्तरीय समिती तयार होत आहे. त्यामध्ये अध्यक्ष असतील उपविभागीय अधिकारी, तसेच सदस्य राहतील तहसीलदार, गटविकास अधिकारी, उपअधीक्षक भूमी अभिलेख, सर्व संबंधित मंडळ अधिकारी, तसेच सर्व संबंधित गावाचे ग्राम महसूल अधिकारी. या समितीच्या कमीत कमी साप्ताहिक दर आठवड्याला एक बैठक व्हायला पाहिजे. त्याचे कार्य काय असतील? कार्यक्रमाच्या अंमलबजावणीसाठी तालुकास्तरीय सर्व संबंधित कार्यालय, भूमी अभिलेख विभाग व खाजगी सर्वेक्षण संस्था यांमध्ये समन्वय ठेवणे. पोट हिस्सा मोजणीचा गावनिहाय कार्यक्रम निश्चित करणे. सदर मोजणीवेळी संबंधित ग्राम महसूल अधिकारी, पोलीस पाटील, महसूल सेवक व विभागीय भूकरमापक यांचे उपस्थित राहण्याबाबत कारवाई करणे. मोजणीवेळी खाजगी संस्थेत सर्वतोपरी सहकार्य करणे. साप्ताहिक प्रगती अहवाल वरिष्ठ कार्यालयात सादर करणे. पोट हिस्सा मोजणीची जनजागृती व प्रसिद्धी करणे. जनतेच्या प्रतिनिधींचा सहभाग ठेवणे. उद्भवणाऱ्या तक्रारी व अडचणींचे निवारण करणे. अशा प्रकारचा हा GR काढण्यात आलेला आहे. धन्यवाद.